Audio Jungle. Audio Jungle.
माननीय श्री राजासाहेब माने यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमात जीवनावश्यक वस्तूंचे वाटप. पोटच्या गोळाने वाऱ्यावर सोडल्यावर खऱ्या अर्थाने आधार दिला तो सांज सोबती सेवालय वृद्धाश्रमाने. पोलीस खात्यात असणाऱ्या चंद्रकांत कांबळे यांनी निस्वार्थ सुरू केलेल्या पेठ तालुका वाळवा येथील सांज सोबती सेवालय या वृद्धाश्रमामध्ये ज्येष्ठ पत्रकार व डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री राजासाहेब माने यांच्या वाढदिवसानिमित्त आज तांदूळ, तेल, साखर, साबण, कोलगेट, खोबरेल तेल यासारख्या जीवनावश्यक वस्तूंचे वाटप करत निराधार असणाऱ्या आजी आजोबांसोबत केक कापून वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यामुळे आश्रमातील आजी आजोबांच्या चेहऱ्यावर एक प्रकारे आनंद दिसून आला. यावेळी डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे पश्चिम महाराष्ट्र राज्य संघटक डॉक्टर सुनील पाटील, सांगली जिल्हा अध्यक्ष दिलीप मोहिते, सांगली जिल्हा सचिव इलाही मुलाने, सांगली जिल्हा संपर्क प्रमुख शीतल शेटे, वाळवा तालुका अध्यक्ष विशाल लोंढे, कार्याध्यक्ष हनुमंतराव पाटील, सचिव राहुल टिंबे, खजिनदार एकनाथ कांबळे, सदस्य मानसिंग मोरे, निलेश नेर्लेकर, अशोक शिंदे व स्टार फाईव्ह न्यूज व दैनिक महासत्ता प्रतिनिधी श्रीमती अनुराधा चव्हाण यांची प्रमुख उपस्थिती होती. या निमित्ताने आश्रमातील स्वच्छता, नीटनेटकेपणा व उत्तम सुविधा दिसून आली. मात्र आश्रमातील वृद्धांना वैद्यकीय सेवा पुरवण्यासाठी डॉक्टरांनी सहकार्य करण्याची विनंती आश्रमाचे मुख्य चंद्रकांत कांबळे यांनी केली आहे. डोंगरा इतके दुःख बाजूला सारून निराधार आजी आजोबांनी या कार्यक्रमात आनंदाने सहभाग घेतला होता.